पंजाब, हरियाणा येथील शेतकरी MSPच्या मागणीसाठी संसदेवर मोर्चा घेऊन निघालेत. त्यांच्यावर गोळीबार, लाठीचार्ज हा केला जातोय. या सर्व प्रकाराचा निषेध करण्यासाठी शेतकऱ्यांच्या समर्थनार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या ठाणे पालघर विभागीय महिला अध्यक्ष ऋता आव्हाड आणि ठाणे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई यांच्या नेतृत्वाखाली धरणं आंदोलन करण्यात आलं आहे. हमीभावासाठी कायदा बनवावा आणि स्वामीनाथन आयोगाच्या सगळ्या शिफारसी लागू करण्यात याव्यात या दोन प्रमुख मागण्या घेऊन उत्तरेकडील राज्यांमधील शेतकरी संघटनांनी आंदोलन पुकारलंय. दिल्लीच्या सीमेवर तारांचं कुंपण टाकण्यापासून ते सिमेंट कॉन्क्रीटचं मजबूत असं कुंपण उभारण्यापर्यंत अनेक उपाययोजना केल्या जात आहेत. आंदोलक शेतकऱ्यांवर अश्रुधुराच्या नळकांड्या देखील फोडून प्रसंगी ड्रोनचा वापर करून ही कारवाई केली जाते. या सर्व प्रकाराचा निषेध करण्यासाठी जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला कार्याध्यक्ष सुरेखा पाटील, विद्यार्थी अध्यक्ष प्रफुल्ल कांबळे, युवती अध्यक्षा पल्लवी जगताप, हॉकर सेलचे अध्यक्ष सचिन पंधरे यांच्या नेतृत्वाखाली धरणं आंदोलन करण्यात आलं आहे.
एकंदरीत टीव्हीवर किंवा न्यूजला आम्ही ज्या बातम्या बघतो ते असं वाटतं की एखादं परकीय अतिक्रमण येतं आणि त्याच्यावर जे हल्ले होतात ना, कॉन्क्रीटची भिंत उभा करणे, त्यांच्या रस्त्यामध्ये ते लोखंडी खिळे ठोकणे, त्यांच्यावर अश्रुधुराच्या नळकांड्या फोडणे, ड्रोननी त्यांच्यावर हल्ले करणे, हे जे प्रकार चालू आहेत हे प्रकार म्हणजे परकीय आक्रमण झाले आपल्यावर आणि त्यांच्यावर ते हल्ले करणे हा प्रकार चालू आहेत. पण या सरकारने हे समजलं पाहिजे, हा जो आहे ज्याच्यावर तुम्ही आक्रमण करताय हा मायबाप आहे, तो जगला तरच देश जगेल. पण त्यांना असं समजत नाही आहे. त्यांचं प्राधान्य काय आहे? फक्त राम मंदिर बांधणं, बस एवढं. त्यांना बाकी काही दुसरं समजत नाही आहे. या देशात धर्माधर्मामध्ये वाटोळ करायचे धंदे यांनी चालू केलेले आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. शेवटी शेतकरी जगला तर देश जगेल, तुम्ही आम्ही सगळेच जगू, ही काळाची गरज आहे. त्यामुळे या सरकारला एक माझं सांगणं आहे की आज तुम्ही त्यांच्या वाटेमध्ये लोखंडाचे खिळे तुम्ही आज लावलेत, पण हे शेतकरी उद्या तुम्हाला लोखंडाचे चणे खायला लावतील, हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्यावं.